हे गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं DK fitness YouTube चॅनलवरती. तर आज आहे मंगळवार, सकाळचे वाजले साडेसहा आणि आपण फ्रेश झालोय वर्कआउट करण्यासाठी. तर आज आपण करणार आहे लेग्स आणि शोल्डरचा वर्कआउट. तर चला मग चालू करूया.
Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar, just on my avatar. This world is so bizarre, empty out the reservoir. Yeah.
I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way. So I'm taking six shots till I'm feeling okay. I think I'm going crazy, don't think I'll get home safe.
So I'm taking six shots, all straight to the face. I'm taking six shots, are you coming with me? I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way. So I'm taking six shots till I'm
हे गाईज, वर्कआउट झाला, आता रेडी झालोय ऑफिसला जाण्यासाठी. तर दिवसाची पहिली मील मी तुम्हाला दाखवतो. आपला प्रोटीन शेक आहे मिल्क सोबत. आणि आज आहे चतुर्थी, गणेश चतुर्थी आहे. तर आप-, आज आपण फास्टिंग ठेवणार आहे. दर महिन्यात मी एकदा फास्टिंग ठेवतो गणेश चतुर्थीला. तर आज दिवसभर आपण काय खाणार नाहीये, फक्त बनाना खाईन, फ्रुट्स, ते पण एनर्जी राहण्यासाठी. तर दिवस आज आपण काहीच खाणार नाही, त्यामुळे मी आज काय तुम्हाला दिवसभराची मील दाखवणार नाहीये. हा एक फर्स्ट मील घेईल आणि इव्हिनिंगला आले की नाश्ता करेल डायरेक्ट. तर चला भेटूया संध्याकाळी. हे गाईज, कसे आहेत सगळेजण? तर आता बसलो जेवण करायला. संध्याकाळचे वाजले साडेआठ. इव्हिनिंगला आलो तेव्हा शेंगाचा दोन लाडू खाल्ले होते, तेवढाच आपला नाश्ता केला. आज चतुर्थी असल्यामुळे आज काहीच खाल्लेलं नाहीये. तर आता पूजा केली गणपतीची आणि आता बसलो जेवण करायला. तर मित्रांनो, ही आजची संध्याकाळची मील आहे. दही घेतला आहे आणि त्यासोबत, अं, सोयाबीन सलाड टाकून, अं, राईस केलेला आहे आणि, अं, गणपतीचा प्रसाद पूजेचा एक मोदक. तर ही आजची आपली संध्याकाळची मील आहे. तर चला मग मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवू. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.